राज्यात नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत महायुतीने 29 पैकी 24 महापालिकेत सत्ता मिळवत विधानसभेपासून सुरू असलेली घोडदौड कायम ठेवली आहे. राज्यात सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच खरे राजकारणातील मोठे भाऊ असल्याचं या निकालावरून समोर येत आहे. मुंबई महानगरपालिकेतील लढाई ही राज्याचं लक्ष वेधून घेणारी ठरली आहे. मुंबईत ठाकरे ब्रँड कायम राहणार की भाजपचे कमळ फुलणार याकडे सबंध देशाचं लक्ष लागून होतं. आजच्या भागामध्ये आपण याच निवडणुकींच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आहे महेश मडके आणि आपल्या कोरा रकाना या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. परवाच म्हणजे 16 जानेवारीला राज्यातील महापालिका निवडणुकांचे निकाल हाती आले. त्यामुळे सत्ताधारी भाजपची संक्रांतीची गोडी वाढली तर राज्यातील विरोधी पक्षांवर मात्र राजकीय संक्रांत आल्याचं पाहायला मिळालं. निवडणूक निकालाच्या याच अनेक मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चेला सुरुवात करण्याअगोदर एक नम्र निवेदन, आपण अद्यापही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया कोरा रकाना हे चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय जनता पक्षाने मुंबईत 89 जागा जिंकून महापालिका उद्धव ठाकरे यांच्याकडून काढून घेतली असली तरी उद्धव ठाकरे यांनी दिलेली चिवट झुंज कौतुकास्पद ठरली. ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाने मशाल या नवीन चिन्हावर निवडणूक लढवून 65 जागा जिंकत मुंबईत ठाकरे ब्रँड कायम असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. राज ठाकरे यांच्या मनसेने मात्र केवळ 6 जागा जिंकून निराशाजनक कामगिरी केली. असं असलं तरी मनसेच्या यशवंत किल्लेदार यांनी दादरचा गड जिंकून शिवसेना भवनाचा मान राखला आहे. उद्धव ठाकरे यांच्या जुन्या 58 नगरसेवक असणाऱ्या सहकाऱ्यांनी त्यांची साथ सोडलेली असतानाही मराठी माणसाचा जनाधार उद्धव ठाकरे यांच्या मागे असल्याचं या निकालावरून दिसून येतं. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या या 58 पैकी केवळ 28 नगरसेवकांना पुन्हा विजय मिळवता आला. दादर, परळ, लालबाग, प्रभादेवी यांसारख्या मराठी बहुल भागात ठाकरे बंधूंनी यश मिळवलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे माजी आमदार सदा सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकर यांचा प्रभादेवीमधून तर मुलगी प्रिया सरवणकर यांचा दादर येथून ठाकरे गटाच्या उमेदवारांनी पराभव केला आहे. एकेकाळी मातोश्रीचे निष्ठावंत असलेले विनोद घोसाळकर यांच्या सुनबाई तेजस्वी घोसाळकर यांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे कमळ हाती धरले होते. त्या दहिसरमधून विजय मिळवण्यात यशस्वी झाले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार श्री रवींद्र वायकर यांची मुलगी श्रीमती दीप्ती वायकर यांचा उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार श्रीमती लोना रावत यांनी पराभव केला. हेच रवींद्र वायकर लोकसभेच्या अवघ्या 48 मतांनी विजयी झाले होते. इकडे भारतीय जनता पक्षाने मात्र हिंदी भाषिक उत्तर भारतीय मतपेढी आपल्याकडे वळवण्यात यश मिळवत 89 जागांवर विजय मिळवला आहे. मालाड, चारकोप, कांदिवली, दहिसर या भागात भारतीय जनता पक्षाने लक्षणीय असं यश मिळवलं आहे.
काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत युती करूनही त्यांना फक्त 24 जागा जिंकता आल्या. धारावीचा गड राखण्यात मात्र वर्षा गायकवाड यशस्वी ठरले आहेत. वंचित आघाडीला मात्र मुंबईत एकही जागा जिंकून घेता आली नाही. या निवडणुकीत 8 आंबेडकरी पक्ष मैदानात उतरले असल्यामुळे कदाचित मत विभाजनाचा फटका वंचित बहुजन आघाडीला बसल्याचं दिसून येत आहे. विदर्भात अजूनही नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची विदर्भावर पकड मजबूत असल्याचं निकालावरून दिसून येत आहे. नागपूर, अमरावती, अकोला या महापालिका भाजपने जिंकून विदर्भात भाजपचा प्रभाव अधिक असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. अपवाद फक्त चंद्रपूर महानगरपालिकेचा. इथे चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर आणि काँग्रेसचे विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसचा गड राखण्यात यश मिळवलं आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत प्रथमच भाजपने स्वबळावर सत्ता मिळवली आहे. ना खान ना बान, यावेळी फक्त भगव्याची शान ही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली घोषणा यशस्वी झाल्याचं दिसून येत आहे. इथं उद्धव ठाकरे यांच्या गटाला अवघ्या 6 जागा मिळवता आल्या आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने 12 जागा मिळवल्या आहेत. वादग्रस्त उमेदवार श्री राशीद मामू यांना उद्धव ठाकरे यांनी दिलेली उमेदवारी बरीच चर्चेचा विषय ठरली होती. 84 वर्षे वयाचे रशीद मामू पडेगाव भागातून विजयी झाले आहेत. स्थानिक नेते अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यात या रशीद मामूंच्या उमेदवारीवरून मतभेद झाल्याची चर्चा होती. स्थानिक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा समान नागरिक कायद्यासाठी संभाजीनगर येथे शिवसेनेने मोर्चा काढला होता तेव्हा याच रशीद मामूंनी त्या मोर्चावर दगडफेक केली होती. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी प्रचारात रशीद मामूवर चांगलं तोंडसुख घेतलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये असदुद्दीन ओवेसी यांच्या MIMने व त्यांच्या पतंगाने चांगलीच भरारी घेतली असल्याचं दिसून येत आहे. त्यांचे 33 नगरसेवक निवडून आले आहेत. मागच्या निवडणुकीत हा आकडा 25 होता. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पतंगाची दोरी व्यवस्थित धरल्याचं दिसून येत आहे. MIMचे राज्यात 100हून अधिक नगरसेवक निवडून आले आहेत. काँग्रेसकडे असणारा मुस्लिम मतदार आता MIकडे वळल्याचं या निकालावरून स्पष्ट दिसून येत आहे. मुंबईमध्येही मुस्लिम बहुत बघाल MIMला लक्षवेधी यश मिळालं आहे. अबू आझमी यांचा जनाधार घटल्याचं यावरून दिसून येत आहे. आता जरा वळूया राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगिरीकडे. अजित पवार व शरद पवार यांच्या गटांनी एकत्र येऊन देखील त्यांना पुणे आणि पिंपरी चिंचवडचा गड राखता आला नाही. ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणे अजित पवार यांना अंगलट आले. स्थानिक आमदार श्री महेश लांडगे आणि खासदार श्री मुरलीधर मोहोळ यांनी अजित पवार यांच्या पक्षाला पुण्यात चारी मुंड्या चीत केल्याचं दिसून येत आहे. सोशल मीडियावर चर्चेत असणाऱ्या अजित पवार गटाच्या नेत्या श्रीमती रुपाली ठोंबरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे बहुचर्चित उमेदवार श्री वसंत मोरे यांना देखील पुण्यात पराभवाचा सामना करावा लागला आहे. वसंत मोरे यांना केवळ 666 मते मिळाल्याची बातमी एक अफवा असून त्यांना 20,000पेक्षा अधिक मते मिळाल्याचं निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवरून दिसून येते. पुण्यात काँग्रेसचे नेते व माजी महापौर श्री प्रशांत जगताप यांनी विजय मिळवला असला तरी एवढीच काय ती काँग्रेससाठी समाधानाची बाब आहे. प्रशांत जगताप यांनी ऐनवेळी शरद पवार यांचा पक्ष सोडून काँग्रेसच्या पंजाशी हातमिळवणी केली होती.
इकडे लातूरमध्ये मात्र अमित देशमुख यांनी त्यांचे वडील माजी मुख्यमंत्री श्री विलासराव देशमुख यांचा वारसा कायम ठेवत लातूर महापालिकेत काँग्रेसचा झेंडा फडकवला. भाजपचे प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांनी दिवंगत विलासराव देशमुख यांच्या स्मृती पुसून टाकू असं केलेलं वादग्रस्त विधान भाजपच्या पराभवाचे कारण असल्याचं लोकांमध्ये बोललं जाते. विलासरावांचा अपमान लातूरकरांनी सहन केला नसल्याचं या निकालावरून दिसून येते. इकडे नांदेडमध्ये मात्र अशोक पर्व कायम असल्याचं दिसून आलंय. नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी 66 पैकी 45 जागांवर भाजपला विजय मिळवून दिला आहे. जालन्यात भाजपने एक हाती सत्ता मिळवून कैलास गोरंट्याल यांना भाजपात प्रवेश दिल्याचा निर्णय योग्य असल्याचं सिद्ध केलं. परभणीत मात्र खासदार बंडू जाधव आणि आमदार राहुल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मशाल पेटती ठेवून ठाकरेंना दिलासा मिळवून दिलाय. पश्चिम महाराष्ट्राचा गडही भाजपने यावेळी सर केला आहे. सांगली, सोलापूर, इचलकरंजी, अहिल्यानगर या महानगरपालिकेत भाजपने विजय मिळवलेला आहे. ठाणे आणि नवी मुंबईत मात्र गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात जोरदार रस्सीखेच झाल्याचं दिसून येत आहे. ठाण्यात एकनाथ शिंदे तर नवी मुंबईत गणेश नाईक हेच विजयाचे खरे शिल्पकार ठरले आहेत. पुण्यात एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा तर पिंपरी चिंचवडमध्ये काँग्रेसचा एकही नगरसेवक निवडून येऊ शकलेला नाही, हे या निकालाचं वैशिष्ट्य आहे. तर शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेत केवळ एक जागा मिळवता आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला खातेही उघडता आलेले नाही. शेवटी जाता जाता एकदा नजर टाकू कोणत्या पक्षाचे राज्यात एकूण किती नगरसेवक निवडून आले त्याच्यावरती. अर्थातच 1400 जागांवर विजय मिळवून भारतीय जनता पक्षाने प्रथम स्थान मिळवलेलं असून एकनाथ शिंदे यांचे 397 नगरसेवक निवडून आले. त्याचबरोबर 324 जागांसह काँग्रेस हा राज्यात तिसरा मोठा पक्ष ठरला आहे. यावरून काँग्रेसमुक्त महाराष्ट्र हे सध्या तरी भारतीय जनता पार्टीला शक्य नसल्याचं दिसून येत आहे. अजित पवार यांचे 160 तर उद्धव ठाकरे यांचे 153 नगरसेवक निवडून आले आहेत. जवळपास 9 वर्षानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या आहेत. इतकी वर्षे या महानगरपालिकांचा कारभार नोकरशाहीकडे होता, त्यामुळे जनतेला अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आता लोकप्रतिनिधी सभागृहात पोहोचले आहेत. त्यांनी आता आपल्या पदाचा वापर जनतेची कामे करण्यासाठी करावा. पक्ष, गट, तट, राजकीय मतभेद यापेक्षा सामान्य माणसाचे प्रश्न अधिक महत्त्वाचे आहेत, हीच या राज्यातील जनतेची भावना आहे. या अपेक्षेसह आज इथंच थांबूया. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपलं कोरा रकाना हे चॅनल सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण याच निवडणुकीतील महत्त्वाच्या लढतीवर आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.